आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रचारार्थ विजय संकल्प मेळाव्याचे मुकुंद नगर तालीम संघ दशरथ कसबे मित्र परिवाराच्या वतीनं आयोजन करण्यात आले होते. आमदार विजयकुमार देशमुख सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री असताना 89 कोटी रुपये शहरातील दलित वस्तींना निधी दिला. सत्तेतल्या 7 वर्षाच्या कार्यकाळात आमदार देशमुख यांनी सोलापूरकरांसाठी दुसरी पाईपलाईन मंजूर करून आणली. त्यामुळे शहराचा आणि प्रश्न हा कायमचा मिटेल. सध्या ते काम अंतिम टप्प्यात आलं आहे. लाड कमिटीच्या शिफारसी आम्ही आणि आमदार देशमुख यांच्या समवेत बाहेर काढून दलित समाजाला खरा न्याय दिला. आजपर्यंत कुणी निधी दिला नाही तेवढा निधी आमदार देशमुख यांनी दलित समाजाच्या प्रत्येक वस्तीत दिला. आज प्रत्येक दलित वस्तीत येऊन मूलभूत सोयीसुविधा देणारे आणि बुद्ध वंदना म्हणणारे आमदार हे एकमेव आहेत, असे राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदन शिवे यांनी यावेळी सांगितले. मंगळवारी सायंकाळी जम्मा चाळ येथे महायुतीचे उमेदवार आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रचारार्थ DK मित्र परिवार यांच्या विजय संकल्प मेळाव्यात ते बोलत होते.
आम्ही आभार मानतो. गेल्या अनेक वर्षापासून गौतमजी कसबे भारतीय जनता पक्षामध्ये काम करत राहिले आणि येणाऱ्या या या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचा आमदार निवडून यावं म्हणून आज संकल्प मेळावा घेण्यात आला. आणि गेल्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये चंदन शिवे साहेबांनी सांगितलं बरोबर आहे, जेव्हापासून मी आमदार झालो या भागातून, या भागातल्या कामाच्या संदर्भात मला अनेक वेळा असं वाटत होतं की मी या भागामध्ये, या वस्त्यामध्ये मी कधी जाऊ शकत नाही, तिथल्या कामाची मला माहिती होत नाही आणि तिथला माणूस आपण जोपर्यंत त्या वस्तीमध्ये जाणार नाही तोपर्यंत तिथला माणूस माझ्याशी संपर्कात राहणार नाही. आणि मी माझ्या निवडणुकीला प्रचाराला येत नव्हतो आणि त्यामुळं मला इथं जाणं येणं फार अवघड होतं. मग नंतर मी अजित भाऊ असू द्या किंवा आपले गौतमजी कसबे असू द्या, या सगळ्यांच्या सोबत चर्चा करत करत एकदा मी त्यांना म्हणले की भारतीय जनता पक्ष तुमच्या बरोबर काम करायला तयार आहे. मला असं वाटतं की भारतीय जनता पक्ष याच्या अगोदर कधी आपल्या या वस्त्यामध्ये आला आणि आपण काम करतो असं म्हणलं नाही, पण मी त्यांना म्हणलं की या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मला इथं आमचे लोकप्रतिनिधी पाहिजे जेणेकरून या वस्तीमध्ये मला काम करता येतं. आणि म्हणून मी अजित भाऊ असू द्या, आमचे प्राध्यापक बनसोडे असू द्या, त्यावेळेचे आमच्या भारतीय जनता पक्षाचे होते रवी गायकवाड असू द्या, या तिघांनाही तिकीट दिलं आणि त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे भारतीय जनता पक्ष राहून त्यांना निवडून आणलं. माझी आता संकल्पना आहे आता 3 नगरसेवक आहेत तर 5 नगरसेवक आपल्या भारतीय जनता पक्षाच्या या भागातून राहायला पाहिजे, कारण या भागाचा विकास ज्या 5 वर्षामध्ये ज्या नगरसेवक आज नगरसेवक असताना आम्ही कोट्यवधी रुपये आणून निधी इथं खर्च केलं आणि आज 5 नगरसेवक राहिलं तर आज त्याच्याही पेक्षा दुपटीनं ह्या भागातनं काम होईल. ड्रेनेज असू द्या, पिण्याचं पाणी असू द्या, रस्ते असू द्या, दिवाबत्तीच असू द्या, आम्ही सातत्यानं बघत होतो. आमच्या विरोधात आनंद चंदन शिवे राहून ते आपल्या भागातला विकास करत होते, पण ह्या भागात माझ्या मतदारसंघातला विकास होत नाही याची खंत होती. पण नगरसेवक झाल्यापासून आम्हालाही आनंद होतो की मी ज्या भागातून निवडून येतो त्या भागातल्या सगळ्या बंधूंना मी आपलं न्याय देऊ शकलो, हे मला आनंद आहे.